धुळे सोलापूर महामार्गावरील बोरविहिरी फाट्याजवळ टोल नाक्यावर धिंगाणा घातल्याप्रकरणी बारा जणांना तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गावातील मुलं कामाला का लावून घेत नाही या कारणावरून दहा ते बारा जणांनी टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करत दमदाटी केल्याची तक्रार आली आहे. तसंच तुम्ही यापुढे टोल नाका कसा चालवता, आम्ही टोल नाका चालू देणार नाही अशी धमकी देत दहशत निर्माण केल्याची तक्रार सुद्धा करण्यात आली. सायंकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या संदर्भात सीसीटीव्ही फुटेज समोर आले असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तालुका पोलिसांनी या सर्व गोंधळ घालणाऱ्यांच्या विरोधात तक्रार दाखल करून घेतली आहे. तसंच त्यांच्या विरोधात गुन्हा देखील नोंदवण्यात आला. महायुती सरकारमध्ये माजी खासदार आणि विद्यमान विधान परिषद सदस्य भावना गवळी यांना मंत्रिपद देण्याची मागणी रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघात बॅनर लावून करण्यात आलेली आहे. भावना गवळी यांच्या समर्थकांनी ही बॅनरबाजी केली. पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत शिंदे सेनेच्या नेत्या माजी खासदार भावना गवळी यांनी रिसोड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढली होती, मात्र त्यांचा पराभव झाला. रिसोड मालेगाव मतदारसंघाचा पराभव हा पराभव नसून विश्वासघात आहे. अपराजित माजी खासदार भावना गवळी यांना मंत्रिपद द्या तरच वाशिम जिल्ह्याचा विकास होईल असा आशय असलेले बॅनर वाशिम जिल्ह्यातील मालेगाव शहरात भावना गवळी यांच्या समर्थकांकडून लावण्यात आले. त्यामुळे भावना गवळी मंत्री होतील का अशी चर्चा सध्या वाशिम जिल्ह्यात आहे. बदलापुरातील घोरपडे चौकात कल्याण कर्जत मुख्य रस्त्यावर एका ट्रकनं हायमास दिवाला जोरदार धडक दिली. या धडकेत हायमास दिवा रस्त्यावर कोसळला. पहाटे साडेपाचच्या सुमारास हा अपघात घडला. सुदैवानं या अपघातात कोणीही जखमी झालं नाही. चालकाला डुलकी लागल्यामुळे हा अपघात झाल्याचं सांगण्यात येत आहे. पहाटेची वेळ असल्यानं या रस्त्यावर वाहनांची वर्दळ नव्हती, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून हा किती भीषण अपघात होता हे पाहू शकतो. जालना जिल्ह्यातील परतूर विधानसभेचे भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांना मंत्रिमंडळात स्थान देऊन मंत्री करण्यात यावं यासाठी भाजपच्या तरुण कार्यकर्त्यांनी त्यांना रक्तानं पत्र लिहिलंय. नंदकुमार गांजे असं रक्तानं पत्र लिहिणाऱ्या तरुण कार्यकर्त्याचं नाव आहे. नंदकुमार गांजे यांनी आपल्या रक्तानं थेट devendra fadnavis यांना पत्र लिहून आमदार बबनराव लोणीकर यांना मंत्री करावं अशी विनंती केली आहे. पाणी पुरवठा मंत्री असताना बबनराव लोणीकर यांनी वॉटर ग्रिड सारखी महत्त्वाची योजना राबवून परतूर तालुका टँकर मुक्त केला. त्यामुळे लोणीकर यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात स्थान द्या, कॅबिनेट मंत्री करा अशी मागणी नंदकुमार गांजे यांनी devendra fadnavis यांच्याकडे केली आहे.
परतूर मंठ्याचे आमदार बबनरावजी लोणीकर साहेब यांना येणाऱ्या मंत्रिमंडळात स्थान देण्यात यावे ह्या मागणीसाठी आज मी माझ्या रक्ताने आमचे नेते माननीय devendra fadnavis साहेब यांना पत्र लिहिले आणि नक्कीच लोणीकर साहेबांनी मंत्री असताना परतूर मंठा मतदारसंघामध्ये वॉटर ग्रीडसारखी योजना आणून परतूर तालुका हा टँकर मुक्त केलेला आहे.
विधानसभा निवडणुकीमध्ये ईव्हीएम मशीनमध्ये पंधरा टक्के मत हे महायुतीसाठी सेट केल्याचा गंभीर आरोप शरद पवार यांच्या पक्षाचे उमेदवार प्रशांत जगताप यांनी केला. या विरोधात आता नागरिकांनी सुद्धा रस्त्यावर उतरलं पाहिजे. पक्ष म्हणून आम्ही निश्चितच न्यायालयामध्ये जाऊ अशी माहिती प्रशांत जगताप यांनी दिली आहे. प्रशांत जगताप हे हडपसर विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते. ajit pawar गटाचे चेतन तुपे यांनी प्रशांत जगताप यांचा सात हजार मतांनी पराभव केला. विद्यमान आमदारांविरोधात विरोध असतानाही त्यांचा विजय झाला हे संशयास्पद आहे असंही प्रशांत जगताप यांनी म्हटलं.
महाराष्ट्र विधानसभेचा नुकताच झालेला विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल हा निश्चित माझ्या दृष्टीने आणि सगळ्या महाराष्ट्राच्या दृष्टीने धक्कादायक आणि धोकादायक आहे. पण त्याही पलीकडे जाऊन महाराष्ट्रातली आणि देशातली लोकशाही संपती का काय अशा प्रकारचा प्रश्न निर्माण करणार आहे. कारण की दोनशे तेरा हडपसर विधानसभा मतदारसंघातून मी सुद्धा निवडणूक लढवलेली होती. निवडणुकीचा एकूणच वीस पंचवीस दिवसाचा टेम्पो पाहता शेवटच्या चार पाच दिवसातला मतदारांच्या मनातला संतप्त सवाल, नाराजी या सगळ्या गोष्टी लक्षात घेता विद्यमान आमदार हे तीस ते चाळीस हजार मताच्या फरकाने पडतील अशा प्रकारचे चित्र होतं. राज्यातल्या विविध खात्यांचा आलेला अंदाज, वेगवेगळ्या सर्वे एजन्सीचा आलेला अंदाज, माध्यमांनी माझ्या विजयाच्या संदर्भात दाखवलेला अंदाज, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून या ठिकाणी माझा सात हजार मतांनी पराभव झालेला आहे. बाकीचा शहराचा आणि राज्याचा आणि एकूण जिल्ह्याचा विचार करता काही काही उमेदवार जे काही म्हणजे मागच्या वेळेस निवडणूक लढले किंवा आमदार म्हणून सुद्धा त्यांनी कारकीर्द गाजवली, असेच तब्बल सत्तर हजार मताचे, एक लाखाच्या, सव्वा लाखाच्या मतांनी फरकाने पडले. हे निश्चित ई व्ही एम मशीनमध्ये घोटाळा हे सिद्ध करणारा आहे. त्याचं कारण आहे की ई व्ही एम मशीनमध्ये साधारण पंधरा टक्के मतं ही सेट करून देण्यात आलेली आहे महायुतीच्या उमेदवारांना. अशाच प्रकारचं त्या काही एकूण चित्र समोर येतं आहे. हा रडीचा डाव आहे. या संदर्भात आम्ही कायदेशीर लढाई तर लढणार आहोत, पण त्याही पलीकडे जाऊन महाराष्ट्रातील जनतेने आता रस्त्यावर येण्याची गरज असं मला निश्चित या ठिकाणी वाटतं. त्याचं कारण आहे या ठिकाणी आम्हीच आमदार व्हायला पाहिजे अशी आमची भूमिका नाही, पण जे होतील ते जनतेच्या खऱ्या मतावर व्हायला पाहिजे तेवढीच आमची माफक अपेक्षा आहे.
महाराष्ट्रात नुकत्याच विधानसभा निवडणुका पार पडल्या. यामध्ये संविधान हा शब्द सत्ताधारी आणि विरोधकांना या दोघांच्याही प्रचाराचा प्रमुख भाग होता. मात्र संविधान संविधान करणाऱ्या या दोन्ही बाजूच्या लोकांनी खरेच संविधान जाणून घेण्याचा कधी प्रयत्न केलाय का? पूर्वीच्या काळी भेदाभेद करणारी संस्कृती चांगली कशी असेल असे सवाल उपस्थित करत हिंदू राष्ट्र ही संकल्पना भारतीय संविधानात विरोधी असल्याचं मत निवृत्त न्यायमूर्ती अभय ठिपसे यांनी व्यक्त केलंय.
तर जे हिंदू राष्ट्र पाहिजे असं म्हणतात, हे उघडच कसं काय चालवून घेतलं जातं हे मला कळतच नाही. आणि याच्यात मला आश्चर्य वाटतं, याच्यात बहुजन समाज, दलित समाज हा पण सामील होतो. काही लोक होतात ज्यांनी आंबेडकरांचा आंबेडकरांना जे मानतात, त्यांच्या विचारांना मानतात, हे कसं खपवून घेतात हेच मला कळत नाही. आज प्रत्येक राजकीय पक्षाला बाबासाहेब आंबेडकर हवेच आहेत, कारण त्यांच्या विरुद्ध बोलायची कोणाची प्राज्ञा नाही. मी त्यांच्याबद्दल खूप वाचलेलं आहे आणि ते कोणालाही घाबरत नव्हते. त्यांची मतं इतकी त्यांनी उघड व्यक्त केली आहेत की काही त्यात संदिग्धता नाही. ते असं म्हणले होते की हिंदू राष्ट्र यदा कदाचित कधी झालंच तर ती मोठी आपत्ती ठरेल. त्यांनी हिंदू धर्माबद्दल काय टीका केली आहे ती आज करायची कोणाची हिंमत नाही, पण ते कोणालाही घाबरत नव्हते आणि स्पष्ट बोलत होते. त्यांनी बरंच लिहून ठेवलेलं आहे, आपल्याला बऱ्याच जणांना ते माहिती असेल. पण प्रश्न असा पडतो की इतकी उघड गोष्ट आहे, हे चालवून कसं घेतलं जातं? मला मजा वाटते की बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे, त्याच्या बाजूला जे हिंदू राष्ट्र म्हणणाऱ्यांचा फोटो आहे, हे कसं काय चालतं? याच्यातली विसंगती कोणाला कशी दिसून येत नाही.
कल्याणच्या आधारवाडी परिसरातील प्रसिद्ध वर्टेक्स हाऊसिंग सोसायटीमधील सतराव्या आणि अठराव्या मजल्यावर संध्याकाळी अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली होती. आगीमुळे इमारतीतून मोठे धुराचे लोट निघत असल्याचं पाहायला मिळालं. रहिवाशांमध्ये या घटनेमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या आठ ते नऊ गाड्या घटनास्थळी दाखलही झाल्या. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र अनेक रहिवासी इमारतीत अडकून पडल्यानं बचाव कार्य मात्र लवकर सुरू करण्यात आलं. आग लागल्याचं नेमकं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये. तरी प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.